ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे समाजसेवा पुरस्काराने सन्मानित. मत्तीवडे, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांना पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीने राज्यस्तरीय समाजसेवा पुरस्कार देऊन सन्मानित केले. अध्यक्षस्थानी इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी होते. प्रमोदिनी माने यांनी स्वागत करून प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रास्ताविकात बाबासाहेब कांबळे यांनी ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांनी पंचायतीच्या माध्यमातून विविध विकास कामे साधले आहेत. याशिवाय वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, अनेक गरजूंना मदत अशी समाज उपयोगी कामे केली आहेत. या सर्वांची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श समाजसेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी बोलताना राजेश डोंगळे म्हणाले, पुणे न्यूज एक्सप्रेस यांच्या वतीने आपल्याला पुरस्कार दिला. पुरस्कार मिळाल्याने आपल्याला आनंद झाला असून भविष्यातही आपण सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी मेहबूब शेरखान, फिरोज मुल्ला, धोंडीराम शिंदे, दीपक ढवळे, संतोष जंगम स्वामी, श्रीकांत कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.